आता ठाणेकरांना मिळेल अस्सल जम्बो वडापाव, तोही फक्त वीस रुपयात. कुठे? ठाण्यातील फेमस A1 वडा समोसा या आउटलेटमध्येच. अस्सल जम्बो आणि महाराष्ट्रीयन चवीचा ठसकेदार वडापाव आणि समोसा यामध्ये तुम्हाला मिळतील अनेक टेस्टी व्हरायटी. यांची खासियत म्हणजे स्पेशल सुकी चटणी, कांदा, गरमागरम वडापाव म्हणजे फूडींसाठी बेस्ट कॉम्बिनेशनच. येथे वडापावमध्ये एक दोन नव्हे तर चक्क पाच वेगवेगळ्या प्रकारचे वडापाव मिळतील. आणि हा फक्त वडापावच नाही तर समोस्यामध्येही तुम्हाला मिळतील अनेक प्रकार. यामध्ये मिळेल शेजवान वडापाव, मेयोनीज वडापाव, चीज वडापाव, क्रिस्पी वडापाव, पेरी पेरी वडापाव आणि बरंच काही. यासह यांची खासियत म्हणजे इथला स्पेशल आणि युनिक असा जैन वडापाव आणि जैन समोसा तर लाजवाबच आहे. A1 वडा समोसा हे कमी वेळातच खवय्यांच्या पसंतीस उतरले. तुम्ही इथे वीस रुपयांपासून ते पन्नास रुपयांपर्यंत अगदी पॉकेट फ्रेंडली रेंजमध्ये पोटभर खाऊ शकता. यासह पाच किलोमीटर पर्यंत होम डिलिव्हरी देखील अवेलेबल आहे. तर वाट कसली पाहताय? या पावसाळ्यात गरमागरम वडापाव खायचा असेल तर ठाण्यातील A1 वडा समोसा या आउटलेटला भेट देऊन वडापावचा आनंद लुटा. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.